Sanej Ayurvedic food supplement and medicine. Roha पोलिसांकडून न्यू इंग्लिश स्कूल चणेरे विद्यालयात जनजागृती मोहीम संपन्न. लैंगिक शोषण, सायबर फ्रॉड, व्यसनाधीनता व आरोग्यविषयक मार्गदर्शन. रोहा तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल चणेरे विद्यालयात रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनात रोहा पोलिसांकडून जनजागृती मोहिमेअंतर्गत समाजात वाढलेत असलेली गुन्हेगारी, लहान मुलामुलींचं लैंगिक शोषण, सायबर फ्रॉड, वाढत चाललेली व्यसनाधीनता, त्याचबरोबर आरोग्यविषयक सल्ले यांसारख्या विषयांवर व्याख्यानं आयोजित करण्यात आली. प्रमुख पाहुणे व अतिथी मान्यवरांकडून विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य doctor Atul Hansraj Salunke, C D Deshmukh college, Roha यांनी बालकांचे लैंगिक शोषण, व्यसनाधीनता, बाल गुन्हेगारी यावर अध्यक्षीय मार्गदर्शन केले. मार्गदर्शक सुनंदा पाटील, सहाय्यक शिक्षिका, मेहेंदळे हायस्कूल, रोहा यांनी मोबाईल, सोशल मीडिया यांचा अतिवापर यावर मार्गदर्शन केले. चनेरा बीटचे इन्चार्ज रोहा पोलीस हवालदार नरेश मोरे यांनी ऑनलाईन फ्रॉड या विषयावर मनोगत व्यक्त केले. रोहा पोलीस हवालदार सुनील सपकाळ यांनी व्यसनाधीनता या विषयावर मार्गदर्शन केले. रोहा पोलीस महिला हवालदार निलिशा पेडवी यांनी पोस्को कायदा, बालविवाह, महिलांवरील अत्याचार या विषयावर मार्गदर्शन केले. आशा बठारे, पोलीस स्टेशन पोलीस पाटील नवखारे यांनी मुलामुलींचं लैंगिक शोषण यावर मार्गदर्शन केले. सुनील कासार यांनी मुलांचे लैंगिक शोषण या विषयावर मार्गदर्शन केले. डॉक्टर फरीद चिंबावकर, वैद्यकीय अधिकारी, रोहा यांनी आरोग्यविषयक सल्ले दिले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन टारपे सर यांनी केले. प्रास्ताविक मनोगत भुजबळ सर यांनी केले. सदर शेवटी आभार प्रदर्शन नांगरे सर यांनी केले. सदरच्या जनजागृती मोहिमेत पोलीस हवालदार भास्कर शीत, न्यू इंग्लिश स्कूल चनेरा शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रमोद जाधव, आशा बठारे पोलीस पाटील नावखार, सुनील कासार पोलीस पाटील पांगळोली, शीतल जाधव पोलीस पाटील तळवडे, मयुरी सुतार पोलीस पाटील सांडगाव, हसमुख पवार पोलीस पाटील सारसोली, प्रभाकर गायकर पोलीस पाटील महादेवखार, गिरीश विचारे पोलीस पाटील चनेरा, अभिजित भोईर पोलीस पाटील टेमघर, रवींद्र ऐरे पोलीस पाटील बिरवाडी, अब्दुल रऊफ पित्तू पोलीस पाटील खैरे खुर्द, डॉक्टर फरीद चिंबावकर वैद्यकीय अधिकारी रोहा, न्यू इंग्लिश स्कूल चनेरेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक, पालक, संघ समिती सदस्य उपस्थित होते. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.